नमस्कार, मी विनायक देशपांडे. Bachaticha MahaMarg या आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मागील भागामध्ये आपण पाण्याची बचत याच्यावर माहिती घेतली. याही भागामध्ये आपण याच विषयावर पुढे जाणार आहोत. आपल्याला तर माहिती आहे उन्हाळा चालू झाला आहे, त्यामुळे पाण्याची टंचाई आपल्याला जाणवतीये आणि पाणी प्रश्न हा खूप गंभीर स्वरूपाचा प्रश्न आपल्या डोळ्यासमोर आवासून उभा आहे. पाण्याची बचत ही करणं खूप आवश्यक आहे. यासाठी पाणी जपून वापरणं आवश्यक आहे. पाण्याचा अतिरिक्त वापर आपण जो करतो तो कसा आपल्याला टाळता येईल, एक जबाबदार नागरिक या देशाचा म्हणून आपण व्यक्तिशः याच्यामध्ये काय करू शकतो, तर या बाबतीमध्ये मी आज काही सूचना घेऊन आलेलो आहे की या सूचनांचं पालन जर आपण केलं तर आपल्याकडनं नक्कीच पाण्याची बचत ही होऊ शकते. सर्वात पहिलं महत्त्वाचं म्हणजे आपण घरामध्ये, ऑफिसमध्ये, वेगवेगळ्या कामाच्या ठिकाणी आपण जे आपले घरातले नळ असतात, टॅप्स असतात, हे व्यवस्थित आपण वापरानंतर बंद करतो का, हे सर्वात बघणं पहिलं महत्त्वाचं आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे घरातले सर्व पाण्याचे पाईप, नळ व्यवस्थित आहेत का, त्याची आपण दुरुस्ती केली आहे का, कुठे त्याची गळती नाही आहे ना, हे बघून घेणं आपल्याला गरजेचं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे जर पाण्याची टाकी असेल तर त्याला आपण बॉल क्लॉक बसवला आहे का. बऱ्याच ठिकाणी असं आढळून येतं की पाण्याची टाकी भरून वाहून चालली आहे आणि पाणी वाया जातं, तर हे वाया घालवणं बरोबर नाही. तर त्याच्यासाठी आपण बॉल क्लॉक किंवा आजकाल ऑटोमॅटिक मशीन्स आलेली आहेत, ती मशीन्स जर आपण आपल्या टाकीला जर बसवली तर टाकी फुल झाल्यानंतर त्या पाण्याचा सप्लाय हा तिथल्या तिथं कट केला जाईल की जेणेकरून पाणी वाचेल. तर हे आपण अवश्य बघणं गरजेचं आहे. चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे घरात, अंगणात, दारात आपल्याला जेवढं आवश्यक आहे तेवढंच पाणी आपण साफसफाईसाठी, झाडांसाठी, इतर गोष्टींसाठी आपण वापरू. पाचवी महत्वाची गोष्ट आहे की खास करून गाड्या धुण्यासाठी जे पाणी वापरलं जातं तर त्या पाण्याचा अतिरिक्त वापर हा केला जातो. बरेच वेळा गाड्या धुतल्या जातात, या पाईपने धुतल्या जातात. तर गाडी धुण्यासाठी आपण जर बादलीचा वापर केला आणि जेवढं आवश्यक तेवढंच पाणी जर आपण घेतलं तर याच्यातून नक्कीच मोठी पाण्याची बचत होऊ शकते. मित्रांनो, बरेच वेळा हा एक गैरसमज आहे की पाणी शिळं होतं. आदल्या दिवशीचं पाणी हे आपण भरून ठेवलेलं असतं, वापरलेलं नसतं, स्वयंपाकासाठी किंवा इतर काही कारणांसाठी आपण हे आता पाणी कसं वापरायचं म्हणून आपण ते पाणी चक्क फेकून देतो. तर हा गैरसमज आहे, पाणी कधीही शिळं होत नाही.
आज पाणी धरणामध्ये वर्षानुवर्ष साठवले जातं, फक्त ते पाईपद्वारे आपल्या घरामध्ये येतं म्हणून आपण म्हणतो की आजचं पाणी की जे ताजं पाणी, परंतु वर्ष वर्ष ते पाणी धरणामध्ये साठवलं जातं आणि तेच पाणी आपण वापरतो. तर पाणी कधी शिळं होत नाही. आणि जर आपल्याला वापरासाठी भरूनच ठेवायचं असेल तर जेवढा आवश्यक असेल तेवढंच आपण भरून ठेवूया. पाणी जे आदल्या दिवशीचं आहे ते सुद्धा आपण आपल्या रोजच्या वापरासाठी आपण घेऊ शकतो, स्वयंपाकासाठी सुद्धा आपण वापरू शकतो. तर त्या ठिकाणी आपण हे फेकून न देता पाणी परत वापरूया. आपण हॉटेलमध्ये जातो किंवा इतर बाहेर कार्यक्रमांना आपण जातो आणि आपण पाणी पिण्यासाठी मागवतो. बरेच वेळा पूर्ण ग्लास आपण जे पाणी घेतो त्यातला निम्माच ग्लास जर आपण पाणी पितो आणि बाकीचं तसंच आपण ठेवून देतो. तर आपल्याला जेवढं पिण्यासाठी आवश्यक आहे तेवढंच पाणी आपण घेऊया आणि उरलेलं पाणी जे अदरवाईज ग्लासमध्ये जे राहतं पाणी हे वाया जातं, हे फेकून दिलं जातं. तर आपल्याला जेवढं गरजेचं आहे तेवढंच पाणी आपण प्यायला घेऊया, जेणेकरून पाण्याचा अतिरिक्त वापर, अतिरिक्त वाया जाणारं पाणी हे आपल्याला टाळता येईल. नववं आणि अतिशय महत्वाचं म्हणजे आज असं निदर्शनास आलंय की पाणी कुठं वाया जात आहे, तर आपण पुढाकार घेऊन त्या ठिकाणी तिथले चालू असलेले नळ बंद केले, इतरांना आपण त्याची जागरूकता निर्माण करून दिली, तर हे प्रत्येक एक जबाबदार नागरिकाचं कर्तव्य आहे. अशा याने आपण याच्यामध्ये थोडासा इनिशिएटिव्ह घेऊया, पुढाकार घेऊया. आता बऱ्याच वेळा आपल्याला असा प्रश्न पडेल की हे मी एकट्याने करायचं तर यांनी पुरेसं आहे का? मी जर सपोज नाही केलं तर काय फरक पडतोय? तर असं न करता प्रत्येकाने जर असा विचार केला तर मग पाण्याची बचत ही होणारच नाही. पण प्रत्येकाने जरूर याचा विचार केला आणि त्या पद्धतीने जर पाणी वाचवलं तर याच्यातून नक्कीच मोठी पाण्याची बचत आहे. थेंबे थेंबे तळे साचे जसं आपण म्हणतो, या उक्तीप्रमाणे याच्यातून खूप मोठी पाण्याची बचत ही होऊ शकते. आणि या आपल्या बचतीच्या महामार्गावरनं आपल्याला ही बचत सुद्धा समजून घ्यायची. पाण्यामधनं सुद्धा आपला पैसा हा वाचू शकतो, कारण यासाठी आपण जे काही बाहेर पे करतो पाणी विकत घेण्यासाठी म्हणा किंवा इतर गोष्टींसाठी, ते इनडायरेक्टली याच्यातनं आपला पैसाच वाचणार आहे. पाणी ही संपत्ती, ही संपत्ती आपली जर वाचली तर याच्यातून देश करायला खूप मोठा हातभार लागणार आहे. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टींचा नक्कीच विचार करा आणि आज आता या क्षणापासून ही पाणी बचतीची मोहीम आपण सुरू करूया. प्रत्येक जण आपण याच्यामध्ये जेवढे जास्तीत जास्त पद्धतीने आपल्याला पाणी वाचवता येईल तेवढं आपण प्रयत्न करूया, इतरांना जागरूक करूया, इतरांना एज्युकेट करूया की जेणेकरून याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पाण्याची बचत ही होऊ शकेल. धन्यवाद.